तर मित्रांनो, मी आता चाललोय सोनगिरीला. राघवचे पप्पा वगैरे सगळेजण येणार आहेत. आजची हा व्लॉग जो असणार आहे जबरदस्त असणार आहे, मजा येणार आहे, कारण ही उन्हाळ्यातली शेवटची कॅम्पिंग असणार आहे. कारण आता पाऊस चालू झालाय बघा, आजच केवढा भरलाय पाऊस पुण्यामध्ये, भयानक सारखा सारखा पाऊस पडतो संध्याकाळचं झालं तर. आणि आज काय होतं काय माहित, माझ्याकडे रेनकोट पण नाही आहे आणि जाईपर्यंत कदाचित पाऊस नाही आला तर बरं होईल, पण तसं वाटत नाही मला, थोडाफार येऊ शकतो. तर बघूया आपण या ब्लॉगमध्ये काय होतंय ते. चुकलोय आपण. ए भाई, इकडे सगळ्या फोर व्हीलरच आहेत, पटकन इथून निघायला लागणार आहे, चुकीच्या मार्गावर आलोय. त्या लोकांनी मला लोकेशन जी दिली होती त्या लोकेशनवर मी आलोय, पण तिथे कुठली तरी फॅक्टरी आहे. नक्की कुठली लोकेशन आहे काय माहीत, कारण गुगल मॅप एक्झॅक्ट काय दाखवत नाही. तर वाट बघतो, ते म्हटलेत की आम्ही पण लवकरच येतोय 5-10 मिनिटात, तर बघू आता येतात का ते. राघवच्या पप्पाने परत लोकेशन टाकले आणि परत आता वेगळ्या जागी बोलवलंय. चला आता निघूया आपण. मग तर मी थांबलो, तो वेट करत होतो त्यांचा, पण आता काय ते म्हणतात की ती लोकेशन आहे तिथे नको थांबूस, मी जिथे आहे तिथे ये तू, त्या लोकेशनला फॉलो कर. त्यांनी परत लाईव्ह लोकेशन टाकलं त्यांचे, त्या लोकेशनला फॉलो करत जाऊया आपण. फायनली भेटला राघव आणि त्याचे पप्पा भेटले फायनली. <laughs> किती वेळ लोकेशन टाकता इकडे तिकडे इकडे तिकडे.
मी पहिली लोकेशन मी नव्हती टाकली तुला.
हा ना, त्यांनी चुकीची लोकेशन टाकले थोडीशी, मी पुढे गेलो तिथे, इथेच होतो म्हणजे बाजूलाच 100 मीटर लांब होतो. वडापाव खाऊया चला आता आपण.
राघव काय
टी अर्धाच अर्धाच वडा पाहिजे मला.
अर्धा
कॉल आला
कुठं तुम्ही?
जरा जरा.
हॅलो, कुठं आहे रे?
सगळी पोरं आले आता आपण जाऊया
ए
हो बघ, हातानेच उघड आणि हातानेच परत लॉक कर.
किल्ल्यावर.
बटन चालत नाही.
चला रे सगळे, डॉक्टर चला,
चल.
ऑलरेडी उशीर झाला, चला आता. आम्ही आता दोघं थांबलो इकडे, निघालोय म्हणजे आता गावातून बाहेर, पण ही लोक आहेत म्हणून वाट बघतो नाही. आणि मागेच आंब्यांची पिशवी आहे पूर्ण, ती सुरुवात पण केली खायला. तो बघा तिकडे आता काहीतरी स्टोरी टाकल तो. असला रोड खराब चालू आहे इकडं, मी चालत चाललोय, डॉक्टर चालतात गाडी. आले दोघ जण पण आले, दोघ जण पुढे पोचलेत. इकडे दिसतो आता किल्ले सोनगिरी. चला आपण पण जाऊया. आंब्यांची पिशवी घेऊन.
हे आंबे वर जाऊन खायला आणलेत ना रे.
आता एनर्जी पाहिजे ना आपल्याला.
ए, घे, नाही तर मी तुझा पूप करीन.
काय झाला?
पूप करीन मी तुझा.
आणि कसं आहे आंबा?
म्हणजे
ए.
कोणी आणले?
ए, मला यो कापून पाहिजे.
आणलेत कोणी आणले?
कापून नाही आताच खायचा असतो तो.
मला पण खाऊ द्या. सगळं सांगतो, एक नंबर गोड लागतोय आई शपथ.
ह्या मातीत खोदलेल्या पायऱ्या येतात गड चढायला. परत एकदा आलाय किल्ले सोनगिरीचा बोर्ड.
आता तुला बघितलं.
किती वेळ लागतो काय माहित. सूर्यास्त मस्त दिसतोय. जवळ आला किल्ला. दम लागतोय. नशीब तेव्हा गाडी घेऊन आलो इथपर्यंत, नाहीतर जामच डेंजर होता.
महाराजांनी किल्ला शब्द हद्दपार केलेला. राजव्यवहार कोश मध्ये त्यांनी तसं स्पष्ट नमूद केलं. अख्खा शिवभारत वाचशील ना, अख्ख्या शिवभारतात तुला एकही किल्ला शब्द भेटणार नाही. तुला दुर्ग आणि गिरीश शब्द भेटतील.
हो.
इव्हन आपला रायगडाचा जो शिलालेख आहे ना, समाधीच्या इथला जगदीश्वराच्या बाहेरचा, त्याच्यावर पण असंच लिहिलंय, श्रीमद राय गिरो. गिरो म्हणजे पर्वत, गिरी.
गिरी. दुर्ग. जवळ आलोय आपण आता.
जावर जा, जावर जा. काठी पडली पाहिजे. अरे देवा.
तलवार पाहिजे त्याची त्याला.
राघव चढतोय. व्हिडिओत एकदम उजेड दिसतोय, पण ऍक्च्युअल मध्ये अंधार झालाय आता. तो वर किल्ला. चल राघव पटकन पटकन, म्हणजे हळूहळू चल.
लेफ्टला, राईटला, राईटला जा.
Right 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 Raghoba right.
चला, आता एकदम जवळ आलोय किल्ल्यावर. चालू का? हा.
इकडे पुढे ना.
हा, आलो.
हा समोर छोटासा सुळका दिसतोय ना?
हा, तो झूम कर ना मोबाईल घेऊन.
हा नाही, घ्या ना तुम्ही, सांगतो ना. हा समोर दिसतोय ना छोटासा?
हा.
हा साबई किल्ला आहे. पुण्याच्या संशोधकांनी हा शोधून काढलेला 2022 मध्ये हा किल्ला आहे. त्याच्यानंतर समोर ती शॅडोमध्ये दिसतोय तो माणिकगड आहे.
हा हा ओके.
आणि हे दिसतंय, हे डुब्बा दिसतोय, हा डुब्बा भैरवगड आहे.
हा.
इथे भैरवनाथाचं मंदिर आहे मोठं ह्या गडावर.
आलो आपण. मस्त ढग दिसतात इकडे. सगळे बसले आपले पोरं. इकडे ध्वज आणि आपल्या इकडे महाराज स्मारक लावले, ह्याच पोरांनी लावले. आणि इकडे झाडं लावले त्यांनी काय काय. आणि राघव पळतोय तिकडे.
अहो बुटांवरती ठेवा मोबाईल.
रॉनी टेंट लावतोय.
शूज मध्ये टाक, शूज मध्ये.
ते मुसलमान पण असेच करतात. तू असं करशील तर आम्ही मला हा रॉनी मामा बोलला बोल.
ए तू चिडू नको त्याला.
त्याला एकच शब्द बोलला.
ए इकडे चल राघव.
रॉनी मामाने खूप मोठा रेकॉर्डिंग करून ठेवले का ती.
तो मरणार होता मला माहित होता, पण मला वाटलं नव्हतं की त्याला हा पेरू मरेल.
किती पाकिस्तान काय.
तरना होता तो.
झाड लावलं होतं डॉक्टरांनी, मेलं ते. इकडे हे आहे झाड, इकडचं मेलं. इकडे पाण्याचे टाके आहे, एक पाणी आणतोय.
ए राघव ये चल, पाणी घ्यायला तुझा, चल लवकर, चल तुझा ड्रम उचल लवकर.
पाणी का फेकलं परत?
त्याला तेवढं उचलत नाही.
हा
त्या झाडाला घाला का इकडच्या लेफ्टला तुझ्या.
चला. अरे झोपायला झालं का काय? प्लॅन झोपायचा बनवला काय? आले आले. काय राघव बाप्पा? मी आणि राघवच्या बाप्पा आले. राघवच्या बाप्पा तुमच्यावर लाईट नाही आता, आत्ता आले. तर रात्र झाले आणि अघोरी वगैरे जे आहेत आमचे मित्र, अघोरी म्हणजे त्याला अघोरी बोलतो आम्ही, नाही तर मला गडावर येऊन काय अघोरी विद्या करतात का काही लोक. अघोरी नावाचा मित्र आमचा, तर तो येतोय खालून आणि तो जेवण आणणार आहे. तोपर्यंत राघवचे पप्पा दाखवते मला. ते मागं म्हणतात की कुठला खालापूर एरिया आहे ना, खालापूर, हा तिकडे असं सगळं एरिया दाखवते मला.
इकडे कर्जत समोर, मागे खालापूर खोपोली, इकडे ढाकगड आहे समोर, तिकडे भिवगड, त्या साईडला कोथिलगड, पदरगड, मग पुढे भीमाशंकरची रांग,
हा असं सगळं एरिया मी बघितलं आता, मस्त मजा येते गडावर राहायला.
या बाजूला सोंडाई,
हा
आणि मग पुढे माथेरान, त्याच्या त्या बाजूला.
मध्ये टेंट टाकलाय आम्ही, तिकडे मध्ये टेंट टाकलाय, एकच टाकला सध्या. इकडे आपली पोरं बसलेत, दोघं जणच आहेत, रॉनी आणि राघव. बाकीचे येतात खालून अजून. दोघं जण आहेत, त्यांचं जेवणाला त्याला हेल्प करायला गेलेत म्हणजे सोबत. काय बोलता राघव बाप्पा, कसं वाटतंय?
असं वाटतंय की आपण कुठल्या गडावर जंगलात आलोच नाहीये, आपण आपल्या बिल्डिंगच्या टेरेसवर बसलोय आणि समोर सगळा कॉन्क्रीटचं जंगल आणि लाईटीचं जंगल बघतोय.
आमच्या घरात आता अशी हवा असते.
चला आला खाना आ गया. अगोरी घेऊन आला जेवण शेवटी.
जेवण मी आंबा.
राजगडावर पण ह्यानेच केलं होतं ना प्रबंध जेवणाचा, काहीतरी कमी होता आपल्याकडे.
मी नव्हतो तेव्हा.
ये रे.
ए तू कॉल करून बोला तशा पोरीकडे आपण पाठवू.
हा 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 हा.
त्याला भरतो बाबा. अरे का 500 टेंट पाहिजे का? फोल्डेबल 500ला टेंट.
नक्की कोण जेवते ते समजत नाही.
आमच्याकडे पहिले लोक इकडे घाबरत उजेड बघा इतक्या.
राघव जेवतोय का?
अरे मग आम्ही तेच बोललो का गडावर आलोय आपण.
2 वर्षापूर्वी आलो होतो ना गडावरती, तर एवढा काहीच दिसत नव्हता, काहीच काहीच दिसत नव्हता.
भोसले. काय
आलो मी खालो. ते काय करतात बघू.
अरे ठेवायचा कुठे बाजू?
ठेवायचा कुठे?
ठेवून
थांब थांब, अरे थांब मी हा ओके.
प्रॅक्टिस
प्रॅक्टिस झाली, प्रॅक्टिस झाली. सगळं अशी ठेव.
ए या साईडला दगड, या साईडला ठेव.
आपण
इथं बस ना. Okay bro.
Yes I am here. उघडे उघडे. यस.
पापड फ्राय करने के निंजा टेक्निक.
गॅस फुल करू का?
नको ना, चटके चटके भेटते. अरे
असा नाही ठेवायचा.
लवकर तुम्ही त्याच्यात
जेवण घेतलं आम्ही आता करायला. सगळे आपले मित्र बसले.
बिर्याणीला टेस्ट पाहिजे. हे राघव इकडे सर, तोंड इकडे कर.
बिर्याणी चांगली आहे का?
वा बाबा, बिर्याणी आमची फेमस आहे.
ए, उडा.
पार्लर पर नाल.
पापड उडतील. जाम प्रॉब्लेम आहे हवेचा. मित्रांनो, आम्ही आता इथं जेवतोय आणि आंबा, बिर्याणी, पापड, लोणचं पण आहे. आणि अघोरीने आपल्या मित्रांनी आणले आपल्याला. स्विगी झोमॅटो त्याच्यासोबत फेल आहेत, कारण आम्ही पुण्यात मागवतो स्विगी झोमॅटो गार आहेत आणि इथं आम्ही गडावर बसून गरम गरम जेवण खातोय. आणि खरंच बिर्याणी कुठून आणले काय माहिती नाही, पण एकदम जबरदस्त आहे. One of the best biryani व्हेजमधली जी होती आतापर्यंत खाल्ली तर ती आहे. नंबर बिंबर देऊन ठेवा आम्हाला कुठल्या त्या व्यक्तीचा.
माझ्या बायकोने पाठवलं लगेच.
एक सिक्रेट गोष्ट विसरलो आम्ही. ओपन करा राघवजी अप्पा.
घे रे, काढला व्हिडिओ.
राघवजी अप्पा ओपन करा.
मी नाही दिसलो पाहिजे व्हिडिओ. मी दिसतोय का?
<laughs>
मी उघडा बंब आहे.
ठीक आहे, चल उघडू.
पायाला क्रॅम्प आला.
मोदक राहिलो होतो आम्ही, विसरलो होतो. आता खाऊया.
बसल्या झोपला.
जेवण झालं, सगळ्यांना गप्पा मारतात. अगोरी कपडे घालून ये रे तू आता बस, कारण भाई व्हिडिओ मध्ये येतात सगळ्यांना. अर्धे लोक तर गायबच होतात कपडे काय.
अरे मग हवा लागते ना गार गार. राघव तिकडे.
मी रोणे आईस्क्रीम म्हणतो.
तू कधी आईस्क्रीम आणली रे?
तुम्ही बोलत ना मी आईस्क्रीम घेऊन येणार आहे.
अरे मग नावतीच ना, दोन नॅचरल पार्लरला गेलतो मी दोन.
पण नॅचरल कसं, नॅचरल मध्ये जेवढे महाग येते तेवढे भाई इतर किती जागी स्वस्त येते. अमूल भारी.
क्वालिटी
काय झालं यांचं ठरलं तुमचं?
50 डिप्स मारणार येतो. तू व्हिडिओ चालू कर, मी लाईट चालतो, तू व्हिडिओ चालू कर.
मोजणार कोण आहे?
मी.
परफेक्ट. हा थांब, मोजणार.
थांब रे भोसल्या, मध्ये येऊ नको आता.
चल घे चल.
काय भेटणार का पण?
हा, आंबे.
ते असे मिळणार आहेत की त्याला.
ते पण असं.
पत्रावली घे ना एक. चालू कर एवढे.
चालूच आहे व्हिडिओ.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 49, 50.
अरे नॉर्मल आहेत माझ्यासाठी ते.
आई शपथ. राणी शेठ.
नाही हो, झोपायला.
डॉक्टर बाहेरच झोपलेत का डॉक्टर? इकडे अजून रॉनी वगैरे नाही.
झोप आली आहे मला, तगडी झोप आली.
इकडे आहे, इकडे बाजूला दुसरे टेंट आहेत. आघोरी कुठं आहे का बघा, आघोरी टेंटच्या दरवाजात बसलाय. इकडे राघव एकटाच. मोबाईलची बॅटरी डाऊन होईपर्यंत तो आहे ऑन. तर मी इकडे आतमध्ये आलोय. आमचं टेंट आहे. आता झोपतो मी पण. चला, घेतो उशाला. 6:10 वाजले सकाळचे.
अरे आराम लागला माझा.
निघायचं लवकर लवकर, ऑफिसला पण जायचं आहे. असंच असतं.
आज कसलं ऑफिस? सुट्टी नाही का?
नाही रे, सुट्टी नाही.
मला इलेक्शनची सुट्टी आहे. मोठी बोलतात पहिले ओट द्या तुम्ही. ओ सूर्य आलाय डॉक्टर. आज जाऊ कुठेतरी.
चला जाऊया. इलेक्शन म्हणतात आज एक सुट्टी. कंटाळा आलाय आम्हाला. काय नाही, इलेक्शन इलेक्शन सुट्टी. ऑफिसला चला. बाहेरचा नजारा बघायला दिसतोय डोंगरावरून. उन्हाळ्या म्हणून काय असं नॉर्मल दिसतंय, वेगळं असं काय नाही.
माझा 18 वर्ष पूर्ण झाला आणि पहिल्याच वर्षी कार्ड काढला.
हा बघा नजारा कसला जबरदस्त आहे, जबरदस्त दिसतंय ह्या बाजूला पूर्व दिशेला सगळं. नेहमीप्रमाणे आगोरी वगैरे झोपले. इकडे चाललोय आपण पुढे. काय दिसतंय इकडे? म्हणले हे टाके आहेत, पण कदाचित दिसतंय की नाही. हा दिसतंय, दिसतंय तिकडे खाली. ठीक आहे, पाण्याचे टाके आहेत. आणि ध्वजस्तंभ इकडे, ध्वजस्तंभ सगळा नजारा दिसतो इकडे.
अनिकेत भोसले तर दोन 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 एका वेळी उचलून दाखवणार आहे. मग असं मारला, 7-8 फेऱ्या मारल्या त्यांनी दोन दोन उचलून.
शेवटपर्यंत जाते डायरेक्ट.
<laughs> शेवट
तिकडून जा सरळ आता.
जास्त मोटिवेट नाही होणार तो. चाललाय दोन्ही घेऊन तिकडे लांब झाड आहेत. सगळ्यांनी मिळून पाणी ओतलं झाडांना. हा एकटाच येतो, ह्याला कोण अल्टरनेटिव्ह नाही. चला निघालो रिटर्न.
हाय राघोबा, कुठे आहेस तू? अरे मी इकडे. काय गे? चल गो. चल का? थांब थांब, हे जंगल जाऊ दे. हे इथं काठी टाकतील ना. जंगल जंगल पता चला.
चल पटापट.
ये दे, ये दे. हे जंगल संपू दे, मग उचलतो हा.
जंगल परत आलं. चला, राघवला सवारी भेटली आपली. रॉनी घेऊन चाललाय त्याला. चला मित्रांनो, हा ब्लॉग इथं मी एंड करतो. आता गोरीच्या घरी आलोय आणि जातो आता मी पटकन, मला अजून पुण्याला जायचंय, उशीर होईल. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा.